मित्रांनो, हा बघा इकडे हलवा आहे बघा, मोठा आहे. किती किलोचा आहे हा? पंधराशे. किती किलो? दोन किलोचा आहे वाटतं.
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहेत मित्रांनो. बघा हे प्रॉन्स आहेत, मोठ्या साईजमध्ये आहेत. किती बसणार किलोला?
किलोला चाळीस पीस बस.
किलोवरती देता काय?
भाव चारशे रुपये पाव आहे.
चारशे रुपये पाव. ओके मित्रांनो, चारशे रुपये पाव किलो आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोगळे स्वागत करतोय तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकण फिश लवर्स. तर मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा इथे आलो आहे उरण नाक्यावरती, या पनवेलच्या उरण नाक्यावरती. आणि आज पण आम्हाला काय काय इकडे मासे बघायला मिळत आहेत, ते सर्व मासे मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, इथे बाजूला पण फुलवाले बसले आहेत, तुम्हाला दाखवत आहेत बघा. त्यांच्याकडे रेट विचार आपण विचारूया गुलाबांचा. हे बघा मित्रांनो, मस्त आहेत बघा एकदम दिसायला. कसे आहेत हे भाऊ? कसे आहेत हे गुलाब?
वीसला एक, पन्नास तीन आहे.
हे वीसला पन्नासला तीन. आणि हे दुसरे हे वाले
होय पण.
एकच पन्नासला तीन आहेत भाऊंकडे मित्रांनो बघा. आणि एकदम फ्रेश आहेत बघा, मस्त वाटतायत जरा बघायला. चला आपण मच्छी बघूया आता कुठल्या प्रकारची आहे. कसे बांगडे? अडीचशे रुपये,
दोनशेला चार.
दोनशेला चार आहेत मित्रांनो बघा.
आणि हे कसे? हे पाचशे रुपये किलो, एवढी येईल किलो मग.
पाचशे रुपये किलो आहे मित्रांनो हे प्रॉन्स. आणि हे पापलेट, हे हे पापलेट पंधराशे रुपयाला पाच आहेत, पाच.
पंधराशेला हे दोन किलोचा आहे तो. हे पंधराशे
हा पंधराशे काय?
दोन किलो.
हलवा पंधराशे रुपये आहे मित्रांनो, दोन किलोचा आहे, फ्रेश आहे.
आणि हे दोन
हे दोन कसे आहे?
पंधराशेला जोडी.
हे पण पंधराशे रुपये जोडी आहे मित्रांनो बघा. मावशी कसे आहेत पापलेट?
हा हे बाराशेला, हे सातशेला.
हे बाराशेला आणि हे सहाशे रुपयाला दुसरे आहेत.
कमी होतील का त्याचं?
तीन चार पाच सहा. आणि हे कसा?
हे हजार रुपयाला, हजार रुपये.
हा हजार रुपये. कोणती मच्छी आहे?
सुरमई येते,
सुरमई आहे,
सुरमई वेगळी सुरमई आहे. दोन प्रकार प्रकार असतात ना सुरमई.
दुसरी सुरमई आहे. आणि हे कोळंबी कशी?
सुरमई सुरमई
ही कोळंबी कशी?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो आहे मित्रांनो बघा.
कसे आहे हो मावशी?
मित्रांनो हे बघा नदीचे मासे आहेत.
कसे आहेत? कितीला? दोनशे रुपये किलो दिलं.
कुठले दोनशे रुपये किलो हे?
ये
काय कुठला मासा आहे हा?
रुई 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 हा काटा ना त्याला.
रुई मासा, काटा नसतो त्याला ना. कसे आहे ते?
हजार रुपये, हजार नाही.
हे कसं? एक हजारला वाटा. तीन चार पाच सहा. आणि हे कापरी
कपडे
आठशे रुपयाला सर्व आहे मित्रांनो बघा. आणि हा जिताडा आहे ना,
जिताडा आठशे रुपयाला.
अं, कसा आहे तो? आठशे रुपया. हा एक किलोचा आहे का?
जास्त होईल.
एक किलोपेक्षा जास्त आहे मित्रांनो बघा, आठशे रुपये. सध्या मित्रांनो मासे कमी आहेत, त्यामुळे हे रेट जरा जास्त आहेत.
हे कसं? हजारला वाटत.
हजार रुपयाला हा वाटा आहे.
घेतला का?
ते पापलेट लावले
हजाराचे नऊशेला.
नऊशे. आणि बोंबील
बोंबील शंभर वाटा आहे.
शंभर रुपये वाटा.
बोंबील दोनशेला वाटा आहे बघ आतमध्ये.
<laughs>
थोडे मोठे आहेत, पाच कसं आहे दोनशे.
दोनशे रुपयाला बांगडे आहेत बघा. ही मांदेली कशी?
माझे पन्नास वाट आहे.
पन्नास रुपये वाटा आहे मित्रांनो. आणि हे बोंबील
मोठे.
मोठे कसे आहेत ते? चार
तीनशे किलो, चारशे तीनशे देतो.
तीनशे ने किलो देणार मित्रांनो. आणि हे वाटे
वाटा दीडशेला.
दीडशे दीडशे रुपये वाटा आहे. आणि हे तीन बांगडे दोनशेला तीन आहेत, एक लावून देणार म्हणतात मित्रांनो.
बाग दोनशेला. एक लावून देईल.
आहे तसे चांगला रेट आहे मित्रांनो, तसे काही महाग नाही आहेत.
घेताय मच्छी का?
हा बघा इकडे हलवा आहे बघा, मोठा आहे. किती किलोचा आहे हा? पंधराशे. किती किलो? दोन किलोचा आहे वाटतं.
अडीच किलोचे आहे.
अडीच किलोचा आहे मित्रांनो, अडीच किलोचा आहे, पंधराशे रुपये. आणि सुरमई आहे वाटतं,
सुरमई घ्या तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये,
तीन किलोचे.
तीन तीनशे ग्रॅम आहे. ओके. आणि ही कोळंबी कशी?
कोळंबी पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहेत मित्रांनो बघा.
चांगला वजन आहे, वजन चांगलं आहे.
हा किती बसता वजनाला? एक किलोला दहा पंधरा होईल ना.
वजनाला जास्त दहा पंधरा बस.
ओके. आणि हे पापलेट कसे आहे?
बापरे, बाराशे रुपये किलो, एक किलो चार.
बाराशे रुपये किलो. एक किलोमध्ये चार बसणार मित्रांनो बघा. आणि हे कुठलं कटिंग पीस?
हा रावस आहे,
हा रावस. हा कसा तो किलोवरती देता काय?
रावस चारशे रुपये पाव आहे.
चारशे रुपये पाव. ओके मित्रांनो, चारशे रुपये पाव किलो आहे बघा. असे मासे आहेत. आणि हे पापलेट ह्याच्यातले ना, हे सेम, हे सेम आहे ना पापलेट? Okay okay. आणि ही कशी कोळंबी?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये. काय नाव त्यांचं?
हा,
कुठल्या जातीची आहे ती?
ही सोट आहे, सोट
सोट. काय काय?
सोट सोट.
सोट. सोट. Okay okay. हे किती किलोला किती बसतात? हे कमी बसणार,
या दहा बस बारा वाजता बारा.
बारा बारा बसणार.
रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहेत मित्रांनो बघा. हे प्रॉन्स आहेत, मोठ्या साईजमध्ये आहेत. किती बसणार किलोला?
किलोला चाळीस पीस बसतो.
चाळीस बसतात, चाळीस पीस बसणार मित्रांनो बघा. आणि हे बोंबील पण आहेत. बोंबील कसा आहे वाटा?
शंभर रुपये वाटतं.
शंभर रुपये वाटा. आणि ते काय किलोवर देणार का?
काय
हे किलोवरती देतात का वाट्यावरच?
वाट्यावर पण आहेत ना, किलोवर पण आहेत.
किलो कसा?
किलो चारशे.
चारशे रुपये किलो आहे मित्रांनो. आणि हे काय?
ती तारले तारली महाराष्ट्रीयन नाही खात ती मद्रासी लोक खातात.
तारले.
नाही खातो ना आम- आम्ही महाराष्ट्र, आम्ही खातो तारले.
नाही आम्ही खातो, आम्ही खातो, आम्ही महाराष्ट्रीयनच आहे. <laughs> तारली पौष्टिक असते.
असतात आमच्याकडे.
हे कसं आहे, कशी येते?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहेत मित्रांनो. बघा मोठ्या साईजमध्ये आहे तारली.
आमच्याकडे एवढे छोटे पण असतात.
छोटे पण आहेत.
हा, ते पण असतात.
हे यांना जास्त मित्रांनो काटे नसणार, हे चांगली पौष्टिक मासा आहे हा.
कसे आहेत त्यांचे?
हे विटामिन्स विटामिन्स चांगलं असतं याच्यामध्ये.
काल यायचं ना, काल यायचं ना दादा.
रविवार होता.
काल होता ना.
हा, काल जाम मच्छी भेटले उला व्हिडिओ काढायला.
तर मित्रांनो असा व्हिडिओ होता. व्हिडिओमध्ये जास्त मासे काय आपल्याला बघायला मिळाले नाही. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.